नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, sarvadnya education या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करणार आहोत, ती म्हणजे कलम 1 पासून ते कलम 365 पर्यंतची सर्व कलमे आपण पुढील काही या सिरीजमध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये भाग 1 आहे राज्यघटनेचा. यामध्ये काय संघराज्य व त्याची राज्यक्षेत्र देण्यात आली आहे, जी की कलम 1 ते 4 मध्ये देण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहिले आहे कलम 1, यामध्ये संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्रासंबंधी माहिती दिली आहे. संघराज्याचे नाव काय, तर इंडिया अर्थात भारत अशी दोन नावे भारतीय संघराज्यासाठी वापरलेली आहेत. त्यानंतर कलम 2, नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. आता हे कलम कशाशी संबंधित आहे, तर जी राज्य सध्या अस्तित्वात नाही आहेत, जे आपण भविष्यामध्ये युद्धाच्या मार्गाने किंवा विलिनीकरणाच्या माध्यमातून, जसे की सिक्कीमला आपण नंतर समाविष्ट करून घेतलं, त्या पद्धतीने जर समाविष्ट करत असतील त्यासंबंधी कलम काय आहे, तर 2 आहे. त्यानंतर पुढचे कलम, कलम 3, यामध्ये नवीन राज्याची निर्मिती, विद्यमान राज्याची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यात फेरफार बदल करण्यासाठी. हे कशाशी संबंधित काय कलम आहे, तर विद्यमान राज्याशी, म्हणजे जी सध्या अस्तित्वात आहेत त्यांच्याच क्षेत्र, सीमा अथवा नावे यामध्ये जर बदल करायचा असेल तर या कलमामध्ये त्या संबंधित तरतुदी दिलेल्या आहेत. त्यानंतरचे कलम आहे कलम 4, यामध्ये काय म्हटलं आहे, कलम व 2 व 3 खाली करण्यात आलेले कायदे अथवा घटना दुरुस्ती समजण्यात येणार नाही. म्हणजे जे काही 2 व 3 नुसार आपण कायदे करू त्याला घटना दुरुस्ती समजण्यात येणार नाही. त्यानंतर या भागामध्ये फक्त 4च कलमे आहेत. त्यानंतर दुसरा भाग आहे नागरिकत्व. या संबंधित कलमे आहेत कलम 5 ते 11. यामध्ये पाचवे कलम आहे संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. यामध्ये काय म्हटलं आहे, जर एखादा व्यक्ती संविधानाच्या प्रारंभी किंवा 1947च्या पूर्वी जर भारताचा नागरिक असेल तर यापुढेही तो भारताचा नागरिकच राहणार असेल. त्यानंतर कलम 6, यामध्ये पाकिस्तानातून स्थलांतर करून आलेल्या व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क हे कलम 6 मध्ये दिलेले आहेत. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 7, यामध्ये स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क, जे काही भारतीय नागरिक आहेत आणि जे स्थलांतर करून 1947 नंतर पाकिस्तानामध्ये गेलेले आहेत त्यांचे नागरिकत्वाचे हक्क कलम 7 मध्ये देण्यात आलेले आहेत. त्यानंतर कलम 8, यामध्ये जे काही मूळचे भारतीय असलेल्या पण भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क, हे कलम कशाशी संबंधित आहे, तर NRI यांच्याशी संबंधित हे कलम आहे. NRI म्हणजे जे काय भारतीय वंशाचे आहेत पण ते भारताच्या बाहेर अस्तित्व करतात.
त्यांच्याशी संबंधित हे कलम आहे. त्यानंतर नववे कलम, परकीय देशाचे नागरिकत्व स्वच्छेदे संपादन करणारा व्यक्ती भारताची नागरिक नसते. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर परकीय देशाचं नागरिकत्व जर संपादन केलं असेल तर ती व्यक्ती भारताची नागरिक असणार नाही. त्यानंतर कलम 10, भारताची नागरिक असलेली प्रत्येक व्यक्ती संसद जो कायदा करील त्याच्या अधीन राहून नागरिक म्हणून कायम राहील. म्हणजे नागरिकत्वासंबंधित कायदे करण्याचा सर्व अधिकार हा संसदेला आहे. संसद जो कायदा करील त्या कायद्यानुसारच तो व्यक्ती भारताचा नागरिक असेल किंवा राहील. त्यानंतर 11वे कलम, संसदेने नागरिकत्वाच्या हक्काचे कायद्याद्वारे नियमन करणे. म्हणजे जे नागरिकत्व हक्क आहेत त्याच्या संबंधी कायदे करण्याचा हक्क हा फक्त संसदेला देण्यात आला आहे. या कायद्यानुसार, या कलमानुसार संसदेने पहिला कायदा तयार केला होता, तो म्हणजे नागरिकत्व कायदा 1955. यामध्ये आतापर्यंत 9 वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. लेटेस्टमधली दुरुस्ती 2019 मध्ये करण्यात आली होती.